मी सुवर्णा. चला आज आपण कोठे जायचं आहे पहा. लक्षात आलं असेल ना? हो, अगदी नक्कीच. चला तर नायकलवाडी या ठिकाणी तिळगंगा साहित्य संमेलन आहे. हे सातवं ग्रामीण साहित्य संमेलन भरलेलं आहे. मग चला आपण तेथे कविता कशा पद्धतीनं सादर करतात तेही पाहूया आणि चला आपण ही कविता सादर करूया ना. चला मग तुम्ही चला माझ्यासोबत. माझी कविता जरूर ऐका.
नाळच जर कधी तुटली तर झाडांचे आभाळ असते. आभाळ आपलं गात असतं चांदण्यांचं निमित्त करून. तसेच सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित असणारे मूळचे सीमावर्ती भागातील असणारे, सध्या ताळगाव गोवा येथे असणारे कवी आणि दैनिक गोमंतकचे उपसंपादक माननीय उमेश शिरगुप्पे सर हे मी स्वागत करते.
कवी मेहबूब जमादार सर आणि आनंद हरी सर. धर्मवीर पाटील सर, आपण सुद्धा व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय. अक्षर मैत्र हा कविता संग्रह म्हणजे साक्षात पन्नास वर्षाची मैत्री अनुभवणं. त्यामुळे आपण प्रत्येकानं या कविता संग्रहाचा आस्वाद घ्यायचा आहे. कविता संग्रह म्हटलं तर आपल्याला एकच कवी आठवतो, पण दोन मित्र एकत्र आलं तर काय होऊ शकतं, तर शकतो. त्यामुळे आपण टाळ्यांच्या गजरात या कविता संग्रहाचं स्वागत.
काम करत आहे. तसंच सारस्वत बँकेमध्ये देखील त्यांनी काम केलेलं आहे.
सावित्री पुण्यवान झाली ही धरित्री, साहू स्त्रियांची क्रांती ज्योती. पुण्यवान झाली ही धरित्री, साहू स्त्रियांची क्रांती ज्योती. सावित्रीने स्त्रियांना घडवले, सावित्रीने स्त्रियांना घडवले, स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले. दुरेवाड्यात.
त्या विषयावर बोलते. ऐकल्यानंतर कळेलच. गाऊन म्हटलं असतं खरं, आवाज बसलाय. मी ही आता घ्यावी म्हणते, मी ही आता घ्यावी म्हणते, थोडी थोडी प्यावी म्हणते. जरा माहोल बदलते. मी ही आता घ्यावी म्हणते, थोडी थोडी प्यावी म्हणते, गाणी रडगाणी बस झाली, गाणी रडगाणी बस झाली, चकना खारी खावी म्हणते. मी ही आता घ्यावी म्हणते, थोडी थोडी प्यावी म्हणते, गाणी रडगाणी बस झाली, चकना खारी खावी म्हणते. रोजच असते चहा बिहा तो, रोजच असतो चहा बिहा तो, कॉफी नाही तर झोपच उडते. रोजच असतो चहा बिहा.
बाप्पानो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराला जाते म्हणूनच जग चाले. नदी माहेरला जाते म्हणूनच जग चालते. पुढं म्हणतायत गदी माडगुळकर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. तिचा जन्म पिता आहे डोंगर, तोच करमाळ्यात जो पिता आहे नदीचा, माझ्या तिळगंगा नदीचा पिता हा करमाळ्यातला डोंगर आहे. <laughs> गदी माडगुळकर पुढं म्हणतात, नदी जाते माहेराला पंख वाऱ्याचे देऊन, नदी जाते डोंगराला, नदी जाते डोंगराला, नदी जाते माहेराला पंख वाऱ्याचे देऊन, नदी डो जाते डोंगराला रूप वाफेचे घेऊन. ढगरूपी नदी माहेराला मागं जाते. आणि शेवटच्या कडव्यात गदी माडगुळकर म्हणतात, प्रत्येक कडवं हे आयुष्याशी आणि पर्यावरण आणि साहित्याशी जोडलंय. प्रत्येक कडवं माहेर सगळ्यांना आवडीचं आहे. महिलांना तर सगळ्यात माहेरची आठवण आली की डोळ्यात पाणी उभा राहतं. नदी होऊन लेकरू पुन्हा वाजविते वाळा, नदी होऊन लेकरू पुन्हा वाजविते वाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पाना फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. हे जलचक्र आहे आणि तेच खरं जीवन आहे. की गदी माडगुळकरांनी नदीचं माहेर या कवितामध्ये केलं. धन्यवाद.
जाते. आनंदाच्या वाटेवरती समाधान मी वेचित जाते, प्रवास करते हास्य देऊनी नाही सारी वेचित जाते. थांबे येती सुखदुःखांचे, थांबे स्टॉप्स, थांबे येती सुखदुःखांचे, तिथे विसावा क्षणभर घेते. थांबे येती सुखदुःखांचे, तिथे विसावा क्षणभर घेते, फक्त सुखांना सोबत घेऊन दुःखाला मी निरोप देते. डोंगर वाटा नदीनी सागर, डोंगर वाटा नदीनी सागर अनेक येती जाता जाता, डोंगर वाटा नदीनी सागर अनेक येती जाता जाता, साठवून ते मनात सारे पार करते हसता हसता, साठव.
ऐक सांगतो, ऐक
हे असेच हो घडले, हे असेच जाते ओढले. हे मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर लो पानी, हे देशभक्ति पर गीत गुण. राम जन्मला सखे राम जन्मला, हे काही न सुचले गदी माना, गदी बालमकरांना, हे काही न सुचले गदी माना, सी एस तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
आणि चाळ झाकलेस असे नेत्र कसे, झाकलेस असे नेत्र कसे, उभ्या उभ्या निजला का? युगे अठ्ठावीस विटेवरचा दगड आम्ही पुजला का? पिढ्यान पिढ्या केली आम्ही पायी तुझी वारी, पिढ्यान पिढ्या केली आम्ही पायी तुझी वारी, मागणं इतकंच सुखी ठेव तुझी.
आज आमच्या बंगल्यात शावरची न्हाणी, आधी मिळत नव्हतं गो प्यावयाला पाणी. आज आमच्या बंगल्यात शावरची न्हाणी, त्या न्हाणीला सोनेरी साखळी, अहो त्या न्हाणीला सोनेरी साखळी गो साखळी, गुलामी ती नष्ट करून टाकली टाकली, गुलामी ती नष्ट करून टाकली.
असे पाहण्याला मला लागते ना इथे जागण्याला, कधी हो कधी ना, कसे ओळखावे कुठे भान आहे तुझ्या वागण्याला. कळे ना कळे ना असे काय झाले, असे वेड हे का मला बाधण्याला. तुझे काय जाते तुझ्या अंतरीचा सखा मीच आहे, विचारून घे तू तुझ्या काळजाला. कशाला उगा नकोचा बहाणा, तुला काय झाले वृथा लाजण्याला. तुझे काय जाते असे.
परातीचा नभीचा ग चांद राजा, घेई निरोप रातीचा, घेई निरोप राती.
नमस्कार माझा. नमस्कार, मी सुवर्णा मिरजकर. माझ्या काव्याचं शीर्षक.
आहे मायेचं तोरण. माय तुझ्या मायेच ग तोरण दाराला, माय तुझ्या मायेच ग तोरण दाराला, तुझ्याशिवाय घर पण सांग येत का ग घराला, तुझ्याशिवाय घर पण सांग येत का ग घराला. घनदाट वर्षाव करते समायेचा, पाय रोवून घट्ट उभा जसा ईश्वर पाठीचा, पाय रोवून घट्ट उभा जसा ईश्वर पाठीचा. चित्त चकोरा सम ओढ ही मायेची, विधात्याने बांधियली घट्ट नाळ ही प्रेमाची, विधात्याने बांधियली घट्ट नाळ ही प्रेमाची. तुझ्या मिठीत विसावते सार ब्रह्मांड गोडीच, रूप तुझा साजीर ग साऱ्या जगात नसे कोणीच, रूप तुझा साजीर ग साऱ्या जगात नसे कोणीच. वाघिणी सम लढा तुझा संघर्ष कमालीचा, दुःख वेदना निखाऱ्या सम सडा पडे तुझा हस्याचा, दुःख वेदना निखाऱ्या सम सडा पडे तुझा हस्याचा. सांग शब्दात मांडू कशा भावना वात्सल्याच्या, तुझी प्रेरणा प्रेरक ठेवा असे ममतेचा, तुझी प्रेरणा प्रेरक ठेवा असे ममतेचा. माय तुझ्यामुळे घेतली गरुड भरारी, माय तुझ्यामुळे घेतली गरुड भरारी, मनात पेटली नव चैतन्याची उभारी, मनात पेटली नव चैतन्याची उभारी. माय तुझ्या मायेच ग तोरण दाराला, माय तुझ्या मायेच
तोरण दाराला, तोरण दाराला. धन्यवाद.
खूप सुंदर मॅडम, खूप छान. आईवरती असलेली ही कविता. आई म्हणजे जातावर गावी अशी मंजूळ गावी गाणी, आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं गोड पाणी, आई सोनियाच्या. आणि यानंतर माझी गझल सादर करते. या नसे ताबा मनावरती, मनाचा या नसे ताबा मनावरती, कसा मग दोष लादावा कुणावरती. मनाचा या नसे ताबा मनावरती, कसा मग दोष लादावा कुणावरती. सुखाची वाट ते मज सावली त्याची, सुखाची वाट ते मज सावली त्याची, उगा मी भाळले नाही उन्हावरती. मला तर व्हायचे आहे तुझे वेड्या, हे मी देवाला सांगते. मला तर व्हायचे आहे तुझे वेड्या, जरासा हक्क दे तू काळजावरती. कितीही गाडले त्यांनी मला खाली, कितीही गाडले त्यांनी मला खाली, विधाता नेहमी मज ठेवतो वरती. क्षणाची लालसा असते मिलिंदाची. खरं तर जेव्हा स्त्रियांवरती अत्याचार झालेले बघते ना, तेव्हा मला ही ओळ खरंच असा असते मिलिंदाची, पुन्हा दिसतील ओरखडे फुलावरती. खऱ्याची बंद केली बोलती त्यांनी, खऱ्याची बंद केली बोलती त्यांनी, निचाले राज्य खोट्याचे जगावरती. व्यथेच्या पिंजऱ्यामध्ये उभी राहून, व्यथेच्या पिंजऱ्यामध्ये उभी राहून, मनाची लालसा उडते नभावरती. आणि शेवटचा शेर आहे की पहा हे शोभते का वागणे तुमचे. म्हणजे तुम्ही इथं बसल्यानंतर मला माझी कविता घे, माझी गझल घे म्हणता ना, त्यासाठी एक ह्या ओळी. पहा हे शोभते का वागणे तुमचे, उगा आरोप करता वैष्णवीवरती, उगा आरोप करता वैष्णवी.
मग कसा वाटला हा कार्यक्रम? अगदी मनसोक्त याचा तुम्ही आस्वाद घेतला असाल ना? कविता ऐकलात ना? कशा वाटल्या कविता अवश्य सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतही रहा.